नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. या घराचं लोकेशन आहे मंगलधाम परिसर, दस्तूरनगर जवळ, छत्री तलावाला लागून, अमरावती. आणि या घराची प्लॉट साईज आहे 1050 स्क्वेअर फूट आणि या घराची दिशा आहे पूर्व आणि दक्षिणमुखी. हे घर कॉर्नर पीसला आहे, यामुळे घराला दोन दिशा आहे. सुंदर अशा मंगलधाम परिसरमध्ये असलेलं 2BHK प्रशस्त घर 52 लाख रुपयेमध्ये विक्री आहे. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल, त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. बघू शकता, या घराच्या एलिव्हेशनमध्ये बाहेरील खिडकी चौकोनी स्वरूपात सजवलेली आपल्याला दिसत आहे. घराच्या आतमध्ये एंट्री करताना विंडो डोअर लॉक पद्धतीचा दरवाजा बसवलेला आहे. घराच्या हॉलमध्ये आलो असता POP दिसत आहे, ज्यामध्ये पिवळा आणि ब्ल्यू नेवीमधून थोडा कलर आपल्याला POPमध्ये दिसत आहे. हॉललाच लागून एक सेपरेट असं संडास बाथरूम आहे, ज्या ठिकाणी हॉलला अटॅच आहे. हॉलमध्ये जे काही पाहुणे येतील, डायरेक्ट त्यांना यूजसाठी हे बाथरूम या ठिकाणी हॉलला अटॅच दिलेलं आहे. या बाथरूममध्ये पण आपल्याला POP, basin वगैरे पाहायला मिळेल. हा हॉल आहे. हॉललाच लागून कॉमन लॅट्रिन बाथरूम आहे. या ठिकाणी बघू शकता, सुंदर अशा कलरमध्ये आपल्याला हॉलमधील POP दिसत आहे. तर हॉललाच लागून किचन आहे. किचनचा गॅस ओटा एल स्वरूपात आहे आणि गॅस ओट्यावरती जवळपास 4 फूट टाईल्स बसवलेली आहे, जे की काळ्या पांढऱ्या कलरमध्ये आहे. आणि गॅस ओट्यावरतीच एक मोठी विंडो आहे, जी पांढऱ्या ॲल्युमिनियममध्ये बसवलेली आहे. बघू शकता, किचनमध्ये पण सुंदर अशी POP दिसत आहे. हा किचनमधील एरिया आहे, ज्या ठिकाणी आपल्याला वरती जाण्यासाठी पायऱ्या दिलेल्या आहे. बघू शकता, ही किचन आहे. किचनमध्ये गॅस ओट्याला लागून एक देवघरासाठी ओटा आहे. किचनमधील POP सुंदर आहे. महत्त्वाचं म्हणजे किचनलाच लागून वॉश एरिया आहे आणि हे दुसरं गेट लोखंडी. बघू शकता, अशा प्रकारे वॉश एरिया आहे. या ठिकाणी धुणे भांडे धुणारी बाई इकडून येऊन तिचं काम करून डायरेक्ट ती बाहेर जाऊ शकते. अशा प्रकारे या घराचं वॉश एरिया दिलेला आहे. सुंदर असं किचनमधील POP आपण बघत आहोत. गुलाबी फिक्कट निळ्या कलरमध्ये आहे. बघू शकता, छान अशी सुंदर टाईल्स बसवली आहे गॅस ओट्यावरती. हे विंडो आहे व्हेंटिलेशनसाठी गॅसच्या ओट्यावरती असलेली. चिमणीचं या ठिकाणी अजिबात काम पडणार नाही, असं भरपूर प्रमाणात व्हेंटिलेशन या घरामध्ये आहे. बघू शकता, घराच्या किचनमधून वरती जाण्यासाठी पायऱ्या आहे. या पायऱ्याला टाईल्स आणि ग्रॅनाइट बसवले आहे आणि बाजूला स्टील फ्रेम बसवलेली आहे. वरती आपण आलो असता वरच्या हॉलमध्ये पण POP आहे. त्याला लागून अटॅच संडास बाथरूम आहे. म्हणजे वरती एक मास्टर बेडरूम आहे. जवळपास 10 बाय 12 फुटाचं मास्टर बेडरूम आहे. या प्रकारे फिक्कट पोपटी कलर आणि ब्ल्यू फिक्कट कलरमध्ये POP, यामध्ये असलेली 4 लाईट आणि याला असलेली समोर बाल्कनी. खूप सुंदर असं लोकेशन आहे. सॉरी, हे खालचं बेडरूम आहे. जवळपास या पूर्ण घरामध्ये आपल्याला POP केलेली दिसत आहे. तर चला या घराच्या वरती जाऊन बघूया कशा प्रकारे बेडरूम सजवले आहे तर आणि कशा प्रकारे वरचा एरिया आहे. तर या घराच्या वरती आलो असता मास्टर बेडरूममध्ये आपल्याला अशा प्रकारे एक विंडो जे की ग्रॅनाइटमध्ये बसवली आहे, पांढऱ्या ॲल्युमिनियम खिडकीमध्ये. तर बघू शकता या POPचा कलर पण पोपटी आणि ब्ल्यू आहे. मास्टर बेडरूममधील हे वेस्टर्न पद्धत संडास बाथरूम आहे, जे की काळ्या पांढऱ्या टाईल्समध्ये बसवलेलं आहे. बाथरूममध्ये पण आपल्याला POP केलेली दिसत आहे. बघू शकता हा बेसिन एरिया आहे. यामध्ये एक बेसिन ठेवलेला आहे. बाथरूमला अटॅच आहे बेसिन एरिया. आणि हा वरचं बेडरूम आहे जे POP युक्त आहे. या बेडरूमलाच लागून आपण बघत आहोत की एक मोठीशी बाल्कनी आहे. हे बघू शकता, बाल्कनीकडे जाण्याचा दरवाजा आहे हा. बाल्कनीमध्ये पण काळ्या पांढऱ्या कलरची टाईल्स बसवली आहे. वरती सिलिंगला POC केलेली आहे चॉकलेट कलरमध्ये. अशा प्रकारे समोर फ्रंटला स्टीलमध्ये ग्लास गार्ड बसवलेला आहे.
बघू शकता, छान अशी PVC आहे. वरून खालचा व्ह्यू अशा प्रकारे दिसत आहे. सुंदर लोकेशनमध्ये हे 2 BHK घर आहे. जवळपास 3 BHK घर आहे, पण 2 BHKमध्ये विंडो नसल्या, 3 BHKमध्ये एका रूमला विंडो नसल्यामुळे किंवा दरवाजा नसल्यामुळे हे घर 2 BHK पकडलं जात आहे. आणि या 2 BHK घरामध्ये प्लॉट साईज आहे 1050 स्क्वेअर फूट आणि बांधकाम आहे जवळपास 1500 स्क्वेअर फूट. या घराची फायनल किंमत बैठकीमध्ये कमी जास्त होऊ शकते, पण सध्या तरी या घराची किंमत 52 लाख रुपये आहे. सुंदर लोकेशन, मंगलधाम परिसरमध्ये हे घर आहे आणि या घराची दिशा पूर्वमुखी आहे. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. तर अर्जंटमध्ये हे घर विक्री आहे, तर कॉल करा घर घेण्यासाठी 8806038950 या नंबरवरती. धन्यवाद.